नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत राऊळ, आपलं कोकण या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अशी वनस्पती, तिचं नाव आहे कानफोडी। तर आमच्या कोकणात त्याला कानफोडी वनस्पतीच म्हणतात। तर मित्रांनो, तुम्हाला ते एक दाखवतो ही वनस्पती, त्याला आता शास्त्रीय नाव वेगळं आहे, तर ते मी नंतर सर्च करून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन त्याचं काय नाव आहे ते। त्या वनस्पतीचा उपयोग म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटल्यावर आपल्याला शाली ते सांगेल आता, कारण सर्व वनस्पतीचं थोडंफार ज्ञान आहे। तर आता आपण ते हे बघा इथे,
ह्या बघा, ह्या बघा, त्याका अशी फुला येतात कान फोडीक ना, अशी निळी फुला येतात ती बघा।
हे बघा, हे कानफोडीचं आहे. बघा, हे कानफोडीची वनस्पती आहे बघा, हां, ही बघा, ही अशी,
गुलाबी फुला येतात ही बघा। आणि ओळख म्हणजे या फुलांवरसून करू होई।
हां, ही हां, ही बघा, बरोबर बरोबर.
आणि ही पाना असत ना ते ही बघा कानासारखी पाना,
ह्याला म्हणजे बघा, ही म्हणूनच नाव आहे का ह्याचं कानफोडी नाव पडलं का.
कानफोडी. ही बघा कानासारखी पाना.
हे बघा, हे कानासारखी पान आहे ते बघा, कान. ही अशी वनस्पती आहे स्पष्ट. हे बघा, आपण हे थोडे, हे बघा, ही अशी वनस्पती आहे, आपल्या कानासारखीच आहे, त्यामुळे हिला कानफोडी असं नाव दिलेलं आहे. आणि ह्याला मेन गोष्ट गुलाबी फुलं येतात हे बघा अशी. तर हे काय करायचं घ्या ते. तर मित्रांनो, आता ह्या वनस्पतीचा फायदा तुम्हाला शाली ते सांगेल.
हे बघा, ही आता मी तुमका आता ही दाखवलंय झाडांना, ह्याची पाना पाना काढून घ्यायची आणि ती वाटायची आणि त्याचा रस काढायचा, तो गाळायचा.
हां हां
आणि लहान मुला किंवा मोठी मुला, आता उष्णता वाढल्याच्या नंतर कोणच्या कानात फोडिये येतात, कान ते किटकिटतं दुखतं, त्याच्यानंतर ना कानात तो रस घालायचो आणि वाय तसं दाढेवर तो रवात की नाही त्याचो ह्या चोतो तो असं पाणी घालायचो, गलगलीत करायचो आणि असं दाढेवर ठेवायचो का त्यांना आराम पडतो.
हां हां, दाढेवर ठेवायचं म्हणजे आतमध्ये
ना ना हय ठेवायचो गालावर, हां हां, कानामध्ये रस टाकायचा.
गालावर, म्हणजे ज्या साईडला कान दुखतोय तिथे, आणि कानामध्ये पण टाकायचं काय रस टाकायचा. आणि हे फुलं पण घ्यायची की फक्त पानं?
हां, नको, फक्त पाना पाना काढून घ्यायची.
अच्छा, हां हां. तर मित्रांनो, पाहिलं तर हे कानफोडी वनस्पती, तर हिचा फायदा तुम्हाला शाली आत्याने सांगितला आहे. जर कान दुखत असेल किंवा फोड वगैरे आली असेल तर ह्याचं पाट्यावर बारीक करायचं. ही जी पानं आहेत ना, दगडी पाट्यावर वाटून ह्याचा बारीक असा चुरा करायचा आणि ह्याची पेस्ट करून रस काढायचा आणि तो वस्त्रगाळ करून कानामध्ये टाकायचा, म्हणजे त्या 10-15 मिनटं हे ठेवायचं. तर त्या रसाने आपल्याला खूप आराम पडेल. आणि ज्या साईडचा कान दुखतो आहे त्या कानामध्ये तो रस टाकायचा वस्त्रगाळ करून, आणि तो जो चोथा राहील ना तो आपल्या ह्या साईडला असेल तर ह्या गालावर असा तो चोथा लावून ठेवायचा 10 ते 15 मिनटं, तुम्हाला लगेच आराम पडेल. तर मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये अशी बरीच वनस्पती आहेत, त्याची माहिती गोळा करता आली पाहिजे. माहिती जाणकारांकडूनच माहिती करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा चांगला लाभ होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत येवा कोकण आपलोच असा.